घुमू लागले घुमू लागले ढोलनगारे वाजे वाजंत्री देवा भाऊ महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री देवा भाऊ महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री देवा भाऊ महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री काय म्हणावी जिद्द प्रभावी अहो रात्र कष्ट काय म्हणावी जिद्द प्रभावी अहो रात्र कष्ट महायुतीच्या पदरी बहुमत भर भरून स्पष्ट महायुतीच्या पदरी बहुमत भरभरून स्पष्ट मोडून पडला हात गळ्यातच तुतारीस झटका डौलाने राज्यात फडकला भगवा जरी पटका डौलाने राज्यात फडकला भगवा जरी पटका सन्मानाची देती सलामी तोफा एकवीस जनतेने प्रेमाने आणले पुन्हा फडणवीस जनतेने प्रेमाने आणले पुन्हा फडणवीस खूप पचविले विष ढळला ना धीर लढाईत घनभोर जिंकुनी आला वीर लढाईत घनभोर जिंकुनी आला लिब्रांडू अन अर्बन नक्षल सुपारीची टोळी दिलात त्यांना जमाल गोटा राम बाण गोळी दिलात त्यांना जमाल गोटा राम बाण गोळी स्वच्छ संयमी समर्थ नेता म्हणती लोक सर्व स्वच्छ संयमी समर्थ नेता म्हणती लोक सर्व खंडोवाच्या नवरात्रातच सुरू देव पर्व खंडोबाच्या नवरात्रातच सुरू देव पर्व स्वच्छ प्रतिमा निर्भीड भाषण राज्याची शान जातीयवादी करामतींची केली दाणा दान जातीयवादी करामतींची केली दाणा दाण राज्यासाठी उगवलाच भारी दिवस आजचा राज्यासाठी उगवलाच भारी देवेंद्रांची तिसऱ्यांदाही वर्षावर स्वारी देवेंद्रांची तिसऱ्यांदाही वर्षावर स्वारी आनंदाने नाचू लागले बाल तरुण वृद्ध आनंदाने नाचू लागले बाल तरुण वृद्ध पुन्हा राज्याला नेतृत्व पूर्ण शुद्ध पुन्हा राज्याला नेतृत्व पूर्ण शुद्ध कोल्हापूरची महालक्ष्मी आहे पाठीशी सेवेचा अनुभव मोठा आहे गाठीशी रामराज्येऊद्या देवा काय अजून मागू आम्ही आमच्या कर्तव्याला पुन्हा पुन्हा जागू आम्ही आमच्या कर्तव्याला पुन्हा पुन्हा जागू घराघरातील बहीण लाडकी म्हणते हर्षाने घरा घराघरातील लाडकी म्हणते हर्षाने देवा भाऊ पंतप्रधानही पाचच वर्षाने देवा भाऊ पंतप्रधानही पाचच वर्षाने लबाण सारे लोळवुनी राज्याला वाचविले आनंदाच्या भरात बारा कोटी नाचविले आनंदाच्या बरात बारा कोटी नाचविले आशीर्वाद ही खास शिदोरी तुमची संपत्ती आशीर्वाद ही खास शिदोरी तुमची संपत्ती विरोधकांवर नामुष्कीची आली आपत्ती विरोधकांवर नामुष्कीची आली आपत्ती देशद्रोही धर्मांधांचा घ्याच तुम्ही ताबा देशद्रोहीयन धर्मांधांचा घ्याच तुम्ही ताबा वेळ प्रसंगी कठोर व्हावे बुलडोझर बाबा वेळ प्रसंगी कठोर व्हावे बुलडोझर बाबा समोर लढतो प्राणपणाने असा देव वीर देव देशवन धर्मासाठी तळहाती शिर देव देशवन धर्मासाठी तळहाती शिर देवानाथा दादा हीतर तर त्रिगुणी त्रिमूर्ती सहज करीलच नक्की आता वचनांची पूर्ती सहज करी नक्की आता वचनांची पूर्ती लोकांनी सरकार निवडले लोकांनी सरकार निवडले विजयी लोकशाही या विजयाच्या जवळपासही शरद राव नाही या विजयाच्या जवळपासही शरद राव नाही अपप्रचारन बदनामीचा जाळ धूर झाला अपप्रचारन बदनामीचा जाळ धूर झाला पूर्व दिशेला भगव्या रंगी नवा सूर्य आला पूर्व दिशेला भगव्या रंगी नवा सूर्य आला साधुसंतन आकाशातून होई पुष्पवृष्टी सही दिशान साफ नीतीची देवाची दृष्टी सही दिशान साफ नीतीची देवाची दृष्टी एक राहूया नेकरा राहूया नकोच मतभेद एक राहूया नेकरा राहूया नकोच मतभेद नहीं बटेंगे नहीं कटेंगे नको शिरच्छेद नहीं बटेंगे नहीं कटेंगे नको शिरच्छेद दौडू द्यावे चौखुराता प्रगतीचे अश्व दौडू द्यावे चौखुराता प्रगतीचे अश्व महाराष्ट्राच्या जयघोषाने दुमधुमवू विश्व महाराष्ट्राच्या जय घोषाने दुमदुमवू विश्व महाराष्ट्राच्या जय घोषाने दुमदुमवू विश्व